नमस्कार मैत्रिणींनो, चला आज मी एक तुमच्यासाठी खास असा नवीन विषय घेऊन आलेले आहे. विषय काय आहे हे थंबनेल बघून तुम्हाला नक्की समजलं असेल. तर जेव्हा केव्हाही आपल्या ब्लाऊजची हाईट ही कमी होते एक इंचानी किंवा आपल्याला जी आपण जे अगोदरचे जुने blouse आहेत आपले ते आपल्याला आता बसत नाहीत किंवा तब्येत वगैरे वाढली तर आपल्याला त्याची हाईट ही कमी पडते. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे त्याच्यावरती मी एक छान असा उपाय घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी खास. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आपले जे जुन्या खूप खूप छान साड्या असतात त्यावरती ही ट्रिक चालू शकते किंवा आता जर कस्टमरचा आपण एवढे blouse शिवतो कधी चुकून आपल्याकडून समजा एक इंच ब्लाऊजची उंची कमी झाली किंवा काही प्रॉब्लेम आला तर त्या उंचीमध्ये कसं आपल्याला blouse हा फिनिशिंग सही दिसला पाहिजे यासाठी आपण कशी ती उंची वाढवायची याच्यासाठी हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ठीक आहे, तर चला मग आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. परत एकदा सांगते, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग, त्याचप्रमाणे सर्व काही नऊवारी साड्या, वन पीस ड्रेस असे सर्व काही जे नवीन नवीन पॅटर्न आहेत, वन पीस ड्रेससुद्धा खूप छान असे मी शिवलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओ मी अपलोड करत आहे. तर ते जर तुम्हाला शिकायचे असतील, साड्यांपासून सुद्धा वन पीस ड्रेसचे व्हिडिओ अपलोड आहेत आपल्या चॅनलवरती, वेगवेगळ्या ब्लाऊजची कटिंग, तर ते तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. आता बघा, हा एक मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा blouse घेतलेला आहे, बघा पाहू शकता. तर हा शिवलेला blouse आहे. तर आता समजा हा blouse झाला आपला, याची उंची आपल्याला समजा ही तेरा इंच उंची आहे आणि जर आपल्याला ह्याची अजून एक इंच उंची वाढवायची आहे तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, यावरती हे उंची वाढवणे, एकदा blouse कट केल्यानंतर ब्लाऊजची उंची वाढवणं हे खूप इम्पॉसिबल गोष्ट आहे. blouse शिवल्यानंतर ब्लाऊजची उंची वाढवायची असेल किंवा जुन्या ब्लाऊजची उंची वाढवायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, आता इथून जर आपण शोल्डरपासून जर याची उंची वाढवणार असो तर इथे जॉईंट दिलेलं चांगलं दिसणार नाही, किंवा आताच ट्रेंडिंगमध्ये असलेला आपण आता सध्या blouse शिवला आहे आणि चुकून आपल्याकडून उंची कमी झाली ब्लाऊजची तर आपल्याला काय करायचं, म्हणजे सध्या म्हणजे ज्याचा की सेम टू सेम आपल्याकडे कपडा आहे त्याचंसुद्धा आपल्याला इथून वाढवणार येणार नाही आणि जुन्या ब्लाऊजचं तर नाहीच. तर आपल्याला काय करायचं आहे, इथून शोल्डरपासून जर वाढवले तर ते व्यवस्थित दिसणार नाही, तर त्यासाठी आपल्याला उंची कुठून वाढवायची, उंची ही आपल्याला इथून खालून कमरेच्या बाजूने आपल्याला ही उंची आहे ती आपण वाढवू शकतो एक ते दीड इंचापर्यंत जास्तीत जास्त. जास्त उंची वाढवता वाढवलं तर blouse छान बसणार नाही किंवा व्यवस्थित होणार नाही. जास्तीत जास्त आपण एक ते दीड इंच उंची इथे वाढवू शकतो. इथे आपला हा आपला blouse आहे. आपल्याला काय करायचं आहे, सेम टू सेम कपडा घ्यायचा आहे. आत्ताच आपण जर blouse शिवलेला असेल तर आपण तो वापरू शकतो की तो आपल्याकडे कपडा आहे. परंतु जेव्हा जुन्या साड्यांचा blouse शिवतो तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मॅचिंग सेंटरमधून सेम खूप असे कपडे भेटतात, तर सेम टू सेम तसा कपडा थोडासा घेऊन यायचा आहे. एक पाऊण इंच पाऊण इंच सॉरी पाऊण मीटर जर कपडा आणला तर तो खूप होईल आपली पूर्ण उंची वाढवण्यासाठी. मागून पुढून आपल्याला उंची वाढवायची आहे त्यासाठी. तर एवढासा जर म्हणजे बघा तीन इंचापर्यंत आपल्याला कपडा तीन इंच जो असतो तेवढा उं घेतला, आता आपल्याला एक ते सव्वा इंच उंची आपली इथे वाढते. ठीक आहे, तर त्यासाठी मागून पुढून आपल्याला सर्व बाजूनी उंची वाढवायची आहे, तर त्यासाठी थोडासा एक्स्ट्रा कपडा असलेला बरा. तर त्यासाठी किंवा आपल्याकडे blouse शिवला आहे आणि त्याचा कपडा आहे तर तो चालणार आहे. किंवा किंवा काय करायचं आहे, आपल्या साडीतला जो कपडा आहे तो सुद्धा वापरून तुम्ही इथे उंची वाढवू शकता. आता बघा कपडा घ्यायचा आपल्याला डबल. आता इथे काय करायचं, हुकाच्या बाजूने आता असाच जर तुम्ही जॉईंट दिला, हे लक्ष देऊन बघा, असाच तुम्ही खालून जॉईंट दिला ब्लाऊजला पूर्ण, तर अजिबात चांगलं दिसणार नाही, फिनिशिंग येणार नाही, blouse व्यवस्थित बसणार नाही. आपल्याला आता आपली चूक झाली किंवा आपल्याला आता blouse हा रिपेअर करायचा आहे किंवा जुना blouse आहे तो आपल्याला वापरायचा आहे, ती साडी ब्लाऊजसाठी आपल्याला वाया नाही जाऊ द्यायची. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडी मेहनत घ्यावी लागणार आहे. तर बघा हे हे जी टीप असते ना, लुक आपण जे बनवलेले आहेत, ही टीप दुसऱ्या लुकापर्यंत इथून उकलायचं आहे आपल्याला blouse. इथे बघा इथे उकलायचं आहे. परत हे ह्या ज्या कमरेच्या फिटिंगच्या टीप आहेत बघा, ह्या ह्यासुद्धा आपल्याला दोन इंचापर्यंत ते काढून घ्यायचं आहे आणि दोन्हीही बाजूचं करायचं आपल्याला. इथे हुक लावलेत ना ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे दोन इंचापर्यंत. आणि ते काढल्यानंतर मग काय करायचं, हे हुकची जी फोल्ड केलेली पट्टी असते तिथे आपल्याला जेवढी इंच आपली पट्टी वाढवणार आहो आपण उंची, तेवढी इथे सुद्धा ती जॉईन करून घ्यायची आपल्याला मधोमध थोडीशी टिप काढून, आणि लुक्सच्या बाजूला सुद्धा. आता ते समोरच्या बाजूला असते, जर समजा थोडंसं वेगळा जरी कपडा असेल तरी ते काही दिसत नाही, खाली जाणार आहे आपल्या ब्लाऊजला. आपण साडी घातल्यानंतर ते पदराच्या खालूनच जातं, त्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं नाही, होऊ शकतं तसं. आणि त्यानंतर मग आपण अडीच पावणे तीन इंचाचा कपडा घेतला, एक इंच उंची वाढते, तीन इंच अडीच इंच घेतलं तर एक इंच बरोबर होईल. तुम्हाला एक इंच वाढवायचे असेल तर अडीचच इंच घ्या. आणि समजा तुम्हाला जर दीड इंच दोन इंच दोन तर नाहीच वाढवायची, आपल्याला दीडपर्यंतच वाढवायची आहे, तर तेव्हा कपडा हा इथून जॉईंटमध्ये जाणार आहे सर्व बाजूने. आणि त्याचबरोबर ही कमरेची पट्टी जी आपण हात शिलाईसाठी लावतो तीसुद्धा आपल्याला काढावी लागणार आहे. बघा आता मेहनत तर करावीच लागणार आहे, blouse हा आपल्याला उंची वाढवायची म्हणजे ही सुद्धा पट्टी आपल्याला काढायची आहे. जो काही वेळ जाईल त्यामध्ये आपल्याला थोडंसं हळूहळू जरी काम केलं तरी चालेल, पण फिनिशिंग आली पाहिजे. यासाठी इथून जर तुम्ही जोडलं तर छान दिसणार नाही किंवा व्यवस्थित blouse हा बसणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ही पट्टी आहे ती काढून घ्यायची, हात शिलाई केलेली आहे ती, आणि त्यानंतर आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. आता इथे ही योगपट्टीसुद्धा तुम्ही हे काढूनच जॉईंट करणार आहात इथे सुद्धा. आता आपलं काय राहिलं तर टक्स. आता हे आपण एकदम परफेक्ट फिनिशिंग तर पाहिजेच असते आपल्याला, तर तेव्हा काय करायचं, तर हे टक्स आहेत हे टक्स असेच ठेवायचे आणि जिथून आपण जॉईंट दिलेला आहे, आता इथून जॉईंट दिला आहे, आता इथे blouse येणार आहे आपला, तर तिथे काय करायचं आपल्याला, तिथे सुद्धा टक्स तसाच आपला हा टक्स आहे तो असा वरती रेग्युलर तसा घ्यायचा आहे, कंटिन्यू करायचा आहे पुढे. कारण जर इथे टक्स नाही घेतला खाली तर आपला blouse हा उभा राहणार, पाठीमागून वरती जाणार, त्यामुळे ब्लाऊजला टक्स हे खाली कंटिन्यू करावेच लागणार आहेत. हे तुम्ही शंभर टक्के लक्षात ठेवायचं आहे, कारण उंची वाढवायची म्हटलं की टक्स हे खालीपर्यंत आपल्याला ते देऊन घ्यायचे आणि त्यानंतर परफेक्ट अशी आपली दीड इंचापर्यंत उंची ब्लाऊजची वाढू शकते. ज्या खराब झालेल्या साड्या आहेत त्यासुद्धा तुम्ही अशा प्रकारे blouse रिपेअर करून तुम्ही वापरू शकता. किंवा एकदा कस्टमरचा आपल्याकडून चुकला आहे blouse, किंवा बघा दु कस्टमर आता मध्येच माझ्याकडे माझ्यासोबत झालेली गोष्ट आहे, एक कस्टमर आलं होतं की तो blouse बाहेर कुठेतरी शिवला आहे, आता त्यांनी माप देताना चुकलं की काय काय प्रॉब्लेम झाला माहीत नाही, पण त्यांनी blouse दिला आणि याची उंची कमी कराय सॉरी वाढवायची आहे, खूपच blouse हा वरती जातो किंवा मला तो उंची ही वाढवून घ्यायची आहे कारण तो व्यवस्थित बसत नाही. तर मग आम्ही काय केलं, ही टीप वापरली तिथे. त्यांना आपल्याला सांगायचं आहे, जर कस्टमरचं blouse असेल तर तिथे त्यांना तसं सांगायचं आहे की बाबा असं असं blouse होईल आणि ते blouse तुम्हाला थोडंसं फिनिशिंग तर खालून पट्टी दिसणार आहे, परंतु ती पट्टी कुठे जाणार आहे, ती साडीच्या आतमध्ये, मागूनसुद्धा आणि पुढूनसुद्धा. तिथे तुम्ही एखाद्या जॉईंटवरती लेस लावूनसुद्धा तिथे डे म्हणजे ब्लाऊजला एक लुक आणू शकता, किंवा काठ जर असेल तुमच्याकडे शिल्लक तर तो काठ वापरून बॅकच्या साईडला खूप छान असा पॅच बनवून त्याची डिझाईन करू शकता. तर मी असंच केलेलं आहे कस्टमरला एका, तर तो खूपच त्यांना हे उंची वाढवणं वाढवता येणार नाही असं बऱ्याच जणांनी सांगितलं आणि मी ती उंची वाढवून दिली, त्यामुळे ते कस्टमर खूप खुश झालं होतं. तर तुम्ही बाहेरचं कोणाचं असेल किंवा स्वतःचं असेल तर ते सुद्धा तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊजची उंचीही वाढवू शकता. आणि जेव्हा आपण आपण ब्लाऊज कट करत असतो तर तेव्हा खूप आपल्याला काळजी घ्यायची आहे, उंची चेक करायची आहे की अशी असे प्रॉब्लेम येऊच नये याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. जर समजा तुमच्याकडून उंचीमध्ये कधी काही प्रॉब्लेम होत असेल तर डबल चेक करायचं आहे जेव्हा आपण मापं टाकतो तेव्हा. आणि आता बघा सणासुद्धा आता नवर नवरात्रीचे दिवस आहेत तर खूपच कस्टमरची घाई गडबड असते, हा ब्लाऊज शिवायचा आहे, तो शिवायचा आहे, हे कलर ते कलर, त्यामुळे कस्टमरची तर गर्दी असतेच. मग तेव्हा आपण एखाद्या वेळेस कटिंग करताना जर कस्टमर आलं आणि आपण समजा चुकून मार्जिन घ्यायची विसरलो तर झालं एक इंच आपली उंची कमी होणार आहे. त्यामुळे कस्टमर जेव्हा येईल तेव्हा कस्टमरला कंटिन्यू करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उंची ही ब्लाऊजची जी मापं घेतलेली आहे ती सुद्धा एकदा चेक करावी लागणार आहे, कारण आपल्या डोक्यामध्ये खूप विचार असतात की आपल्याला हे करायचं आहे, ते करायचं, ते करायचं, कारण गडबड खूप असते, घरातली कामं असतात, मुलांचं बघायचं असतं आणि त्यानंतर मग हे शिलाईचं काम. आता घरातल्या घरातसुद्धा शिवत असाल तरीसुद्धा आपण जेव्हा काम परफेक्ट करतो तेव्हा कस्टमर एवढे वाढतात की आपल्याला काम करायला वेळ भेटत नाही किंवा आपल्याला काम हे करण्यासाठी कोणाची तरी मदत घ्यावी लागते. तर तेव्हा नक्कीच आपल्याला मदत घ्यायची आहे, परंतु काम हे परफेक्टच झालं पाहिजे याच्याकडे आपल्याला शंभर टक्के लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, तर हा जी उंची ब्लाऊजची वाढवायची आहे त्यावरती मी पूर्ण तुम्हाला व्यवस्थित एकदम सावकाशपणे सगळं समजून सांगितलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा एखाद्या ब्लाऊजची उंची वाढवा आणि ही उंची वाढवण्याची आयडिया तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझी माहिती थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला जर तुम्हाला जमत नसेल तर प्लीज आपल्या जवळच्या मैत्रिणी ज्या कोणी असेल तर त्यांना आपले चॅनल हे सबस्क्राईब करू श शेअर करू शकता की त्यांनाही त्याचा उपयोग होईल, ज्या जवळच्या कोणी आपले नातेवाईक असेल किंवा मैत्रिणी असतील ज्या काही शिलाई काम करतात. ठीक आहे, तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि त्यानंतर शेजारील बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर ही सर्व अशा पद्धतीची उंची वाढवण्यासाठीची माहिती मी तुम्हाला सर्व सांगितलेली आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ माझा तुम्ही पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहेत तुमचे. लवकरच पुढच्या.